पंढरपूरला मुख्य चार वेशी होत्या पूर्वीच्या काळी, की ज्यानंतर मास्टर प्लॅन नावाचा जो प्रकार झाला शासनाकडून, त्याच्यातल्या एका महत्त्वाच्या वेशीवर म्हणजे सा महाद्वाराच्या समोर, म्हणजे मुख्य मंदिराच्या समोर असलेल्या महाद्वार वेशीच्या शेजारी असलेल्या पिंपळाच्या पारावर तो अकरा रुद्र मारुती होता. मास्टर प्लॅन नंतर तो मारुती उचलण्यात आला कवठेकर सराफांच्या तिथून आणि त्याचं वेगळं मंदिर बनवलं गेलं. त्या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की तिथं आतली मारुतीची मुख्य एक मूर्ती, बाहेर दरवाजाच्या शेजारी चौकटीच्या शेजारी असलेल्या दोन मूर्त्या आणि खांबावर असलेल्या आठ मूर्त्या, असे एकूण अकरा, की जे रुद्राचं प्रतीक आहे. रुद्र हे अकरा असतात, वैदिक देवता आहे ती, रुद्र अकरा असतात आणि मारुती हा महारुद्र आहे, त्यामुळे ते अकरा रुद्राचं मारुती. तिथं कोणीतरी निंबाळकर म्हणून आहेत, त्या निंबाळकरांनी ते मंदिर बांधलं. त्याचा शिलालेख त्या चौकटीवर तुम्हाला पाहायला मिळतो.
मित्रांनो, जर का तुम्हाला फोटोग्राफी आणि व्हिडिओग्राफीची सर्व्हिसेस पाहिजे असेल तर तुम्ही मला संपर्क करू शकता. Service all over Bharat.